पंढरपूरला तर वारी मधला आपला जो आलेला अनुभव तो सांगा मी कधी गेलो नव्हतो म्हणजे इच्छा तर दरवर्षी व्हायची कि जाऊया आहे काय झालं शूटिंग चालू असताना हा वारकरी आहे आणि आमचं नशीब होत की ती परतीची वारी त्याच दरम्यान आमच्या शूटिंगच्या दरम्यान चालू आणि मी थोडासा आळशी आहे मला फार चालणं मिळणं आवडत नाही आ, ना ना तरी दग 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 ते फिटनेस ते वॉकिंग पिकिंग पण झाला तरी सहासष्ट वर्ष दग धरले न चालून पण त्यामुळे मी याला म्हण एकतर सकाळी साडेचारला उठवलं त्या दिवशी आणि चालायचं म्हटलं जेवढे शॉर्ट पाय तेवढं मी चालणार आहे आणि सगळं निगेटिव्ह घेऊन मी त्या वारीत चाललो मी कमीत कमी चार ते पाच किलोमीटर चाललो मला कळलं पण नाही मी कसं चाललो ते ती एनर्जीच वेगळी होती सकाळी सकाळी थंडीचे दिवस होते तसं पण नाही की आणि मी म्हणजे ते पाच किलोमीटर वॉज द मोस्ट कम्फर्टेबल वॉक माझ्या आयुष्यात केलं मी का त्याचा कारणवार असता काय कळलेलं नाही मी चालत गेलो आणि ते येईल कारण ते शॉर्ट घेत गेले म्हणजे गाडीतनं शॉर्ट घेत होते बाजूने तावात शॉर्ट घेत होते आणि मग नंतर सकाळी सकाळी तिकडे मी त्यावेळेला नेमका थोडासा डायट सुरू केला आणि मग ते सहा साडेसहाला काहीतरी त्यांनी नाश्ता आणला मिसळ होती त्यांनीच बनवली ना आणि मग मला ते मी मला ते समवयस्कर ग्रोस आता वयस्कर गृहस्थ म्हणू शकत नाही ना तो मला म्हणाला की तू घ्या ना तर माझा खायचा टाइम साडे दहा होता म्हटलं नाही मी थोडं टायर करतो तो मला नाही बरी हो वाईट नाही मला इतकं वाईट वाटलं वाई वाई की त्याला वाटलं मी त्यांनी बनवून पण खात नाही पण मी टेस्ट म्हणून घेतली आणि ती इतकी अप्रतिम होती मिसळ म्हणजे मी उभ्या आयुष्यात इतकी चांगली मिसळ खाल्ली हो नव्हती पण डायट बेट केलं तेल लावत म्हणते चार पाच धन्यवाद ल भेटले